श्री नवनाथ भक्ती कथासार अध्याय दुसरा. मच्छिंद्रनाथास दत्तात्रय व शंकराचे दर्शन आणि देवीचा उपदेश आणि सूर्यापासून वरप्राप्ती व ब्राह्मण भस्मदान. या अध्यायाच्या नित्यपठणाने अपार धनप्राप्ती होते व सर्व क्षेत्रामध्ये विजय होतो. मग शंकर व दत्तात्रय वनात निघाले आणि वनशोभा पाहत पाहत ते भागीरथीच्या तीराने जात होते. वाटेत त्यांची नजर मच्छिंद्रनाथाकडे गेली आणि त्यांची स्थिती पाहून या कलीमध्ये दृढ निश्चयाने कडकडीत तप करण्याच्या त्यांच्या व्रताबद्दल त्यांना विस्मय वाटला. मग आपण तेथे एक ठिकाणी उभे राहून शंकर आणि दत्तात्रेयास मच्छिंद्रनाथाकडे विचारपूस करण्यासाठी पाठवले. मग दत्तात्रय मच्छिंद्राजवळ गेले आणि जाऊन उभा राहिला आणि कोणत्या इच्छेस्तव आपण येथे तप करीत आहात असा खुलासा विचारू लागला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने डोळे उघडून दत्तात्रेयाकडे पाहिले. मग मच्छिंद्रनाथ हे मान हलवून नमन करून म्हटले, महाराज, आज मला तपाला बसून येथे 12 वर्षे झाली, पण आजपर्यंत या निर्भीड अरण्यामध्ये कोणीच मनुष्य पाहिला नसता आपण आज मला एकाएकी विचारत आहात. त्या अर्थी आपण कोण आहात हे प्रथम मला सांगावे आणि ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण आता माझी मनोकामना पूर्ण करून जावी. ते ऐकून दत्तात्रय सांगू लागला, मी अत्रि ऋषीचा पुत्र आहे, मला दत्तात्रय असे म्हणतात. आता तुझी इच्छा काय आहे ती मला सांग. हे ऐकून आज आपली तपश्चर्या फळाशी येऊन केल्या कर्माचे सार्थक झाले असे मानून व सर्व नियमधर्म सोडून मच्छिंद्रांनी दत्तात्रेयांच्या पायावर मस्तक ठेवले. त्यास प्रेमाचा पाझर सुटल्याने नेत्रातून एकसारखे पाणी वाहू लागले. तिने करून दत्ताचे पाय धुतले. नंतर तो दत्तात्रेयास म्हणाला, महाराज, आपण साक्षात भगवान आहात. शंकर, विष्णू व ब्रह्मदेव या तिघांचे रूप एकवटून आपण अवतरला आहात. असे असता माझा विसर तुम्हास पडला तरी कसा?
आता माझे सर्व अपराध पोटात घालून माझा अंगीकार करावा, असे बोलून पुन्हा पुन्हा पाया पडू लागला. मग दत्तात्रेयाने त्यास सांगितले की तू चिंता करू नकोस, तुझ्या मनोकामना पूर्ण होतील. असे बोलून आपण वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला आणि कानात मंत्राचा उपदेश केला. तिने करून मच्छिंद्रनाथाचे अज्ञान तत्काळ निघून गेले आणि तत्क्षणी सर्व चराचर ब्रह्ममय दिसू लागले. मग शंकर विष्णू कोठे आहे ते मला सांग, असे दत्तात्रेयाने त्यास विचारल्यावर मच्छिंद्रनाथाने उत्तर दिले की ईश्वर वाचून मला दुसरे काही दिसत नाही. सर्व ठिकाणी ईश्वराची व्याप्ती आहे. हे त्याचे भाषण ऐकून एक भावना झालेली पाहून दत्तात्रय त्याचा हात धरून त्यास घेऊन जाऊ लागला. मग हा पूर्वीचा कवी नारायण असे जाणून शंकराने मच्छिंद्रनाथास पोटाशी धरले आणि त्याचकडून सकळ सिद्धीचा अभ्यास करण्याची दत्तात्रेयास सूचना केली. मग दत्तात्रेयाने त्या सर्व विद्यांचा मंत्रोपदेश केला आणि कानफाड्याचा नाथ संप्रदाय निर्माण करून दत्तात्रेय व शंकर निघून गेले. मग मच्छिंद्रनाथ ही तीर्थयात्रा करावयास निघाला. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत करीत सप्तशृंगीस आला. तेथे त्याने भक्तिपूर्वक आंबेचे दर्शन घेतले आणि स्तुती केली. त्या समयी शाबरी विद्या आपणास पूर्ण अवगत होऊन त्यावर कविता करावी असे त्याच्या मनात येऊन गेले. ह्या कवित्वाच्या योगाने लोकांना पुष्कळ फायदा होईल अशी त्यांची कल्पना होती. परंतु दैवत अनुकूल झाल्या वाचून कार्यसिद्धी व्हायची नाही अशीही त्याच्या मनात शंका आली. मग त्याने आंबेपाशी 7 दिवसापर्यंत अनुष्ठान केले. तेव्हा त्यांना अंबा प्रसन्न झाली व कोणता हेतू मनात धरून तू हे अनुष्ठान करीत आहेस ते मला सांग. मातोश्री, शाबरी विद्येवर कवित्व करावयाचे माझ्या मनात आले आहे, तरी माझा हेतू पूर्ण होण्यासाठी मला उपाय सांग. मच्छिंद्रनाथाचा असा मनोमय जाणून तुझे मनोरथ पूर्ण होते असा देवीने त्यास आशीर्वाद दिला. मग त्याच्या हातात हात घालून ती त्यास मातंग पर्वतावर घेऊन गेली.
तेथे एक मोठा वृक्ष होता. तेथे मंत्रोक्त हवन केल्यावर वृक्ष सुवर्णासारखा दैदिप्यमान असा त्यास दिसू लागला आणि तसेच झाडाच्या फांद्यावर नाना दैवते बसली आहेत असेही त्यांना दिसू लागले. असा चमत्कार अंबिकेने त्यास दाखविला. ती सर्व दैवते मच्छिंद्रनाथाकडे पाहत होती, पण बोलत मात्र नव्हती. नंतर अंबेने त्यास सांगितले की तो आता येथून ब्रह्मगिरीच्या जवळच अंजन पर्वत आहे, त्यावर महाकालीचे स्थान आहे. तेथे तू जाऊन भगवतीला नमस्कार कर. तेथून दक्षिणेकडे नदीवर जा आणि तेथे उदकाने भरलेली श्वेत कुंडे दिसतील. त्यातील एक शुक्लवेल तोडून एक एक कुंडात टाक. ती कुंडे 100 आहेत, पण ज्या ज्या कुंडात तो वेल सजीव दिसेल त्यात स्नान करून त्यातील पाणी काचकुपीत भरून स्नान करून उदक प्राशन कर. त्या योगाने तुला मूर्छा येईल, तेव्हा तू 12 आदित्य स्मरण कर, जप कर, म्हणजे तुला पुढचा मार्ग दिसेल. नंतर काचेच्या कुपीत तेथील उदक घेऊन 12 आदित्याचे नामस्मरण करीत वृक्षास घालावे, म्हणजे सर्व दैवते प्रसन्न होऊन तुला वरदान देतील. हा कार्यभाग एका खेपेस न झाला तर 6 महिनेपर्यंत अशा खेपा घालून करावा आणि दर खेपेस एक एक दैवत प्रसन्न होईल, असे सांगून देवी आपल्या स्थानी गेली. पुढे मच्छिंद्रनाथा अंजन पर्वतावर गेला. तेथे त्याने महाकाळीचे दर्शन घेतले. शुक्लवेल घेऊन कुंडे पाहावयास लागला. इतक्यात देवीने सांगितल्याप्रमाणे 100 कुंडे त्याच्या पाहण्यात आले. त्यात त्याने शुक्लवेल टाकला. पुन्हा परत येऊन पाहू लागला. तो आदित्य नामक कुंडात टाकलेल्या वेलास पाने फुटलेली दिसली. मग त्याने त्यात स्नान केले व उदक प्राशन करीत त्यास मूर्छा आली. म्हणून त्याने देवीच्या सांगण्याप्रमाणे 12 आदित्यांच्या नामस्मरणाचा जप चालविला. इतक्यात सूर्याने त्याच्याजवळ जाऊन कृपादृष्टीने पाहून त्यास सावध केले आणि मस्तकावर हात ठेवून तुझे सकल मनोरथ पूर्ण होते म्हणून असा वर दिला.
तेव्हा सूर्याने वरदान दिल्यानंतर मच्छिंद्रनाथ काचेची कुपी पाण्याने भरून घेऊन मार्तंड पर्वतावर गेला व त्या मोठ्या अश्वत्थ वृक्षाच्या पाया पडला आणि सूर्याचे स्मरण करून ते उदक घालताच तेथे सूर्य प्रसन्न झाला आणि काय हेतू आहे म्हणून त्याने विचारले. तेव्हा त्याने सांगितले की कविता करावी असे माझ्या मनात आहे, तर तुम्ही साहेबभूत होऊन मंत्रविद्या सफळ करावी. मग सूर्य त्याचे हेतू पूर्ण होण्यासाठी त्यास सर्वस्वी साह्यभूत झाला. आणि याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने 7 महिने ये जा येरझाऱ्या करून सारी दैवते प्रसन्न करून घेतली आणि शाबरी विद्येचा एक स्वतंत्र असा हा ग्रंथ रचून तयार केला. मग मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत करीत फिरत असता बंगाल देशामध्ये एक चंद्रगिरी गाव आहे. तेथे सुराज म्हणून एक ब्राह्मण होता. त्याच गावात स्वरूपदयाळ या नावाचा एक वशिष्ठ गोत्री गौड ब्राह्मण राहत असे. तो मोठा कर्मठ होता. त्याच्या स्त्रीचे नाव सरस्वती. ती अतिरूपवती असून सद्गुणी असे, पण पुत्र संतती नसल्या कारणाने ती नेहमी नाराज असायची. त्या घरी मच्छिंद्रनाथ भिक्षेकरिता गेले तेव्हा त्याने अंगणात उभे राहून अलख निरंजन असा शब्द केला आणि भिक्षा मागितली. तेव्हा सरस्वती बाहेर आली आणि तिने त्यास आसनावर बसविले आणि भिक्षा घातली. नंतर आपली सर्व हकीकत सांगून संतती नसल्याने दिलगीर आहे असे त्यास सुचविले आणि काही उपाय असला तर सांगावा म्हणून विनंती करून ती त्याच्या पाया पडली. तेव्हा मच्छिंद्रनाथास तिची दया आली. मग त्याने सूर्यमंत्राने विभूती मंत्रून ते भस्म तिला दिले आणि सांगितले की हे भस्म बाई, रात्रीस निजते वेळी खाऊन निज. हे नुसतेच भस्म आहे असे तू मनात आणू नको. हा साक्षात हरिनारायण जो नित्य उदयास येतो तो आहे. तो तुझ्या उदरी येईल. त्या तुझ्या मुलास मी स्वतः येऊन उपदेश करीन, तेणे करून तो जगात कीर्तिमान निघेल. सर्व सिद्धी त्यांच्या आज्ञेत राहतील. असे बोलून मच्छिंद्रनाथ जावयासाठी उठला.
तुम्ही पुन्हा परत कधी याल म्हणून तिने त्यास विचारले. तेव्हा मी 12 वर्षांनी परत येऊन मुलास उपदेश करीन असे सांगून मच्छिंद्रनाथ निघून गेला. सरस्वतीबाईस भस्म मिळाल्याने अत्यंत हर्ष झाला होता. ती राख तिने आपल्या पदरात बांधून ठेवली. मग ती आनंदाने शेजारणीकडे बसावयास गेली. तेव्हा तेथे दुसऱ्याही 5-7 बायका आल्या होत्या व संसारासंबंधी त्यांच्या गोष्टी चालल्या होत्या. त्यावेळी तिनेही आपल्या घरी घडलेला सर्व वृत्तांत त्यास सांगितला आणि त्या कानफाड्या बाबाने सांगितल्याप्रमाणे मी भस्म खाल्ले असता मला पुत्र होईल काय म्हणून तिने विचारले. तेव्हा एक जणीने तिला सांगितले की त्यात काय आहे, असल्या धुळीने का पोरे होतात का? तू अशी कशी त्यांच्या नादी लागलीस कोण जाणे, आम्हाला हे चिन्ह नीट दिसत नाही. अशा तऱ्हेने त्या बायकांनी तिच्या मनात किंतु भरविल्यामुळे ती हिरमुसले तोंड करून आपल्या घरी गेली आणि गोट्याजवळ केर कचरा शेण वगैरे टाकण्याची जी जागा होती त्या उकिरड्यात तिने ते भस्म टाकून दिले. याचबरोबर अध्याय दुसरा समाप्त होतो.